राहुलला बोला. काय सांगाल, आज भाजप मंदिर उघडण्याच्या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन करते, कोल्हापुरात सुद्धा तुम्ही आले.
गेले सात महिने महाराष्ट्रावर कोरोनाचं संकट गडद होत झालं. देशभरामध्ये महाराष्ट्रात कोरोनाचा प्रचार फार झाला, प्रसार फार झाला. यावर आम्ही समजू शकलो की पहिल्यांदा कायच उघडण्याबद्दल मागणी केली नाही, राजकारण केलं नाही, पण सध्या मॉल सुरू, देशी दारू दुकान सुरू, मद्यालय सुरू, सगळं सुरू, पण मंदिरं बंद. आणि आमचं असं म्हणणं आहे की हिंदू धर्मात अध्यात्माला अत्यंत महत्त्व आहे. कुठलाही भाविक हा मंदिरामध्ये गेला की मानसिक त्याचं ताण कमी होतो, म्हणून अशी आमची मागणी राहिली की बाबा आता मंदिरं उघडा. यासाठी घंटानाद आंदोलन केलं, पण सरकारला ऐकूच गेलं नाही. त्यामुळे सरकार अतिशय असंवेदनशील आहे आणि आमची त्यामुळे मागणी होती की सगळं उघडलंय, जिथं माणूस जाऊन शांत होतो, जिथं माणूस सोशल डिस्टन्सिंगचे सगळे नियम पाळू शकतो. मद्यालयामध्ये, रेस्टॉरंटमध्ये, मॉल्समध्ये गेलं की मास्क काढला जाणार आहे, पण मंदिरामध्ये गेलेला माणूस मास्क काढायची काही गरज नाही. त्यामुळं मंदिरं कधीच उघडायला पाहिजे होती. पण उद्धव ठाकरेंनी आयुष्यभर हिंदुत्व जगले, ज्यांनी अध्यात्म मांडलं, ते आता कुठंतरी काँग्रेसमय झालेले आहेत आणि त्यामुळं त्यांना हे काही ऐकू जात नाही, आमचा आवाज ऐकू जात नाही. त्यामुळं आजच्या आंदोलनाद्वारे आमची अशी मागणी आहे की आमची मंदिरं, आमची श्रद्धास्थानं त्वरित मोकळी करा, त्वरित दर्शनासाठी खुली करा, अशी आमची मागणी असणार आहे.
Thank you sir, thank you.